दोघांच्या संवादामध्ये भट्टोबासांनी योगभ्रष्ट म्हणजे काय, कोणता, याचं निरूपण केलं. एकदी लक्ष्मंदर भटी मायंबट्टा ते पुसिले, विचारलं, योग भ्रष्ट तो कवनीय दशेचा. गीतेमध्ये जो योगभ्रष्ट सांगितलेला आहे त्याची दशा, स्थिती कोणती, वय कोणतं? माईंभट्टी म्हणतले आमची तुमची दशेचा, तुमच्या माझ्या वयाचा किंवा तुमच्या माझ्या आचरणाचा. ते ऐकोनी भटोबासी म्हणतले, ते दोघांचा संवाद भटोबासांनी ऐकला आणि भटोबास म्हणाले, आता तो माझी दशेचा नव्हे, तो माझ्याच स्थितीचा नाहीये, वयाचा नव्हे. मा तुमची दशेचा काही होईल, मग तुमच्या वयाचा तुमच्या दशेचा कसा होईल? मग तेही म्हणितले, मायभट्टाने विचारलं, तरी भटो तो कवनीय दशेचा, मग तो कोणत्या स्थितीतला, कोणत्या वयाचा? भटोबासी म्हणितल्या, चिमुटी लिया दुखवे ती नाती दशेचा, ज्याला चिमटा घेतल्यानंतर जाणीव होणार नाही ती दशेचा, म्हणजे तो एवढा देहापासून उजडलेला आहे की त्याला चिमटा घेतला तरी जाणीव होणार नाही. जसे भट्टोबास देमाईसा नावाची बाई त्यांना तूप वाढते, करडीचं तेल वाढते आणि ते जेवण करत राहतात. तिच्यानंतर लक्षात येतं आपण देवाला भट्टोबासांना तूप न वाढता काय वाढलंय, करडीचं तेल. ती म्हणते सांगायचं तरी हो. ते म्हणतात अरे मला माहितीच नाही. असं कसं माहित नाही, काय खाता ते माहित नाही. मी जर मला त्याची चव कळली असेल तर मला रुपेची आन. जसं आम्ही जातो घरोघरी, बाबा कसा स्वयंपाक झाला, कसाही झालेला असला छान झाला, मीठ जास्त राहतं. आत्ताच इकडे यायच्या अगोदर एका घरी जेवायला गेलो, भाजीत जरा मीठ जास्त होतं. बाबा कसा झाला स्वयंपाक, छान झाला. मग त्यांचा पती परमेश्वराला काय मीठ झालं जास्त, बाबा सांगायचं ना. गेलं आमच्या देवाने सांगितलं मधी टाका, आपोआप जाईल. चव कशी होती याच्या मागं लागायचं नाही. शरीरासाठी खावा, चालावा म्हणून, इंद्रियासाठी नाही. आणि आपले सगळे जिभली चोचली, तिचे चोचले पुरवता शुगर, मूळव्याध, अल्सर, बीपी. आमच्या देवाने सांगितलं मुख्य द्वार धरा, जिभेवरती नियंत्रण करा. आणि ह्या लोकांच्या लोक काय काय येतात वाढायला, बाबा आमचा मान ठेवा ना. म्हणलं तुमचा मान ठेवता ठेवता आमचा अपमान व्हायची वेळ येते. बाबा तुम्ही घेतलं नाही तर घडल कसं? तुम्हाला घडवता घडवता आमचं शरीर बिघडतं, तुमचा विचार कशाला करू?
घडलं पाहिजे. तुम्हाला घडवायला बाकीचे बाबा लोक तिकडे घडवा, माझा असं आहे. आपलं आचरण, आपल्या पोटाचा विचार आपण करायचा असतो. समोरच्याला बरं वाटा म्हणून घेचत कर, घेचत कर, घेचत कर, दुसऱ्या दिवशी म्हणतो नको आज एक पण नको. आपला विचार आपण करायचा. जिभेवरती ज्याचं नियंत्रण, खाण्यापिण्याला सुद्धा आणि बोलण्याला सुद्धा, जिभेवरती साखरीचा खडा आणि डोक्यावरती बर्फ ज्यानं ठेवला त्यानं जग जिंकलं. म्हणून आपला आपण ताबा, आपलं आपण कंट्रोल करणं गरजेचं असतं. लोकांचा जास्त विचार केला की मग आपलं वाटोळं झालं, त्याचा विचार करायचा नाही. म्हणून भट्टोबास म्हणतात, अरे बाबा काय होतं तेच मला माहिती नाही. का? देवाने सांगितलेले भोजन करताना, बसताना आणि झोपताना कुणाचं नाव घ्यायचं आहे?
देवांचे.
देवाचं. आणि आमच्या पुढे जर समजा तुम्ही म्हटले नाही बाबा आम्ही देवाचं म्हणूनच करतो, येऊ द्या ताट समोर, त्याच्यात गरम गरम भजे येऊ द्या, जय व्हायचा बाकी आहे, श्लोक म्हणायचे बाकी आहे, इकडे तिकडे पाहता लई जण पकडतो, ते असे मान खाली घालतात, पकडलं गेलं, आपण बोलत काहीच नाही पण असे मान खाली घालतात, पकडलं गेलो. लहान लहान पोरासारखं होतं ना, आपलं कंट्रोल नसतं. तिथं बसवलं सगळ्यांना, ताट वाढले आणि सांगितलं चला पाच पाच गाठ्या करा. कोण कोण स्मरण करत बरं? आता परवाच्या दिवशी उपार होता पंचावतार, तिथं उपार दाखवत होतो. आता चालले होते देवाला बघत होतो देव घेतो की नाही, नाही घेतलं माझ्या हातानं, देव पळून गेला. पण त्यावेळेस नेमकं माझ्या हातात गुलाबजाम होता आणि असं दाखवायला आणि एका काकाकडे नजर जायला एकच झालं, काकाने असं केलं, मला हसू पण येईना. म्हणजे देव म्हणाला हसतोय का उपार दाखवतोय. याच्यावर नियंत्रण. हे जर सगळं जे आहे ना हे चक्र असतं. स्वामींनी पाणी चोरियाचा दृष्टांत सांगितलेला आहे. मुख्य द्वार धरलिया सगळे धरले होतात. म्हणून.